नमस्कार. आज आपण एका अशा परंपरेवर बोलणार आहोत जी महाराष्ट्राच्या अगदी हृदयात वसलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा.
हो, नमस्कार. खूप महत्वाचा विषय आहे हा. आपल्याकडे जी माहिती आहे, संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा, माहिती आणि महत्त्व, त्याच्या आधारावर आपण म्हणजे याची मुळं कुठे आहेत, प्रवास कसा असतो आणि याचं नेमकं महत्त्व काय हे समजून घेऊया. बरोबर?
हा फक्त प्रवास नाहीये खरं तर, ही श्रद्धा, इतिहास आणि आपली संस्कृती यांचं मिश्रण आहे. तर सुरुवात करूया, कुठून निघते ही पालखी?
नक्कीच. तर सुरुवात होते पुणे जिल्ह्यातल्या आळंदीमधून. आपल्याला माहिती आहे की इथे संत ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी आहे. त्यांनी स्वेच्छेने देह ठेवला.
हो हो.
आणि मग आषाढ महिन्याची शुद्ध द्वितीया येते, त्या दिवशी विशेष पूजा होते, अभिषेक होतो आणि मग पालखी पंढरपूरकडे विठुरायाच्या भेटीला निघते.
आणि हा प्रवास म्हणजे काही छोटा नाही, तब्बल 21 दिवस.
हो ना.
आणि अंतर पण जवळपास 250 किलोमीटर.
अगदी बरोबर. आणि यात म्हणजे लाखो वारकरी असतात. वारकरी म्हणजे विठ्ठलाचे भक्त जे चालत जातात वारीला.
हो.
यात पुरुष, महिला, तरुण, वृद्ध सगळेच असतात. अक्षरशः लाखो लोक.
अरे बाप रे! म्हणजे ही फक्त संख्या नाहीये, तर एक प्रकारे काय म्हणतात त्याला, एक चालता बोलता शिस्तबद्ध समाजच असतो तो.
खरंय. हा प्रवास म्हणजे फक्त चालणं नाहीये, तो एक मोठा सामुदायिक अनुभव आहे. पालखी मग पुणे, सासवड, जेजुरी, लोणंद, फलटण, नातेपुते, माळशिरस अशा अनेक महत्त्वाच्या गावांतून, शहरांमधून जाते.
हां. आणि प्रत्येक ठिकाणी स्वागत होत असणार, नाही का? पण मला वाटतं या प्रवासाचं खरं जे वैशिष्ट्य आहे ते तिथल्या वातावरणात आहे.
अगदी खरं. ते वातावरण अनुभवायलाच हवं. म्हणजे टाळ आणि मृदंगाचा तो गजर सतत कानावर पडत असतो.
हम्म.
वारकरी अभंग गात असतात, संतांनी रचलेल्या त्या भक्तिरचना, आणि ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष तर अखंड चालू असतो.
हो, ते ऐकलं तरी अंगावर काटा येतो.
अगदी. आणि मग वारकऱ्यांच्या हातात ते भगवे झेंडे, पताका, गळ्यात तुळशीच्या माळा, कपाळावर बुक्का, हे सगळं दृश्य केवळ धार्मिक नाहीये, ते एक सजीव, एक व्हायब्रंट सांस्कृतिक प्रतीक आहे.
खरंय. आणि याचबरोबर आणखी एक महत्वाची गोष्ट आहे ना, संत तुकाराम महाराजांची पालखी पण असते.
बरोबर, अगदी बरोबर. साधारण त्याच वेळेस संत तुकाराम महाराजांची पालखी त्यांच्या गावातून म्हणजे देहूतून निघते.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे दोन्ही पालख्यांचे मार्ग वेगळे असतात, पण त्या पंढरपूरला जवळपास एकत्र पोचण्याचा प्रयत्न करतात. हा जणू काही दोन महान संतांच्या विचारांचा आणि त्यांच्या भक्तीचा संगमच आहे.
ओके. इतके दिवस, इतके किलोमीटर चालल्यानंतर तो शेवटचा क्षण कसा असतो? कुठे संपतो हा सोहळा?
तर या सगळ्या प्रवासाचा जो कळस आहे तो येतो आषाढ शुद्ध एकादशीला. आपण त्याला महाएकादशी म्हणतो.
हो.
त्या दिवशी ह्या दोन्ही पालख्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर शहरात प्रवेश करतात.
आणि मग तिथं विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेतलं की या महासोहळ्याची सांगता होते.
म्हणजे आळंदी ते पंढरपूर हा प्रवास हा एका मोठ्या उत्सवाचा भाग आहे आणि याचं महत्त्व फक्त धार्मिक नाहीये असं दिसतंय.
निश्चितच धार्मिक महत्त्व तर आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे सामाजिक एकात्मता. हे बघण्यासारखं आहे.
बरोबर.
इथं जात, पंथ, गरीब, श्रीमंत असा कुठलाही भेद नसतो. लाखो लोक एकत्र चालतात, एकमेकांना मदत करतात, एकत्र जेवतात. फक्त विठ्ठलाच्या भक्तीत सगळे एक झालेले असतात. आणि विशेष म्हणजे कोणतीही अशी मॉडर्न ऑर्गनायझेशन नसताना शेकडो वर्ष ही परंपरा स्वयंशिस्तीने आणि सहकाराने चालते, हे आजही थक्क करणार आहे.
खरंच, थोडक्यात सांगायचं तर हा संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे, आत्मा आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, तो श्रोत्यांसाठी सोडून जाऊया. ही जी वारीची परंपरा आहे ती शेकडो वर्षांपासून चालत आली आहे आणि आजही लाखो लोकांना एकत्र आणते.
हो.
आजच्या या आधुनिक वेगवान जगात जिथं तंत्रज्ञान वाढत आहे, व्यक्तिवाद वाढत आहे, तिथं ही परंपरा टिकून आहे, किंबहुना अधिक बळकट होत आहे.
बरोबर.
तर ही सामूहिक भक्ती आणि त्यातून जी सामाजिक एकजूट तयार होते ती भविष्यात किती महत्त्वाची ठरू शकेल याचा विचार करायला हरकत नाही.